नमस्कार, आज मी मुलांसाठी मस्त यम्मी अशी फ्रूटी बनवते. यासाठी मी 2 हापूस आंबे आणि एक कैरी घेतली आहे. कैरी स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली. त्यानंतर मी कैरी छोट्या आकारात कापून घेतली. कैरीप्रमाणे आंबेही मी स्वच्छ धुवून घेतले. चाकूच्या साहाय्याने हलक्या हाताने त्याचे साल काढून छोटे छोटे तुकडे करून घेतले. मी इथे 1 वाटी कैरीसाठी 2 वाटी आंबा घेतला आहे. त्याबरोबर 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घेतलं आहे. कैरी जर आंबट असेल तर थोडी कमी म्हणजे अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी घेतली तरी चालेल. आता मी हे सर्व मिश्रण एका कढईत घेऊन शिजायला ठेवून दिले. आपल्याला हे मिश्रण जास्त शिजवायचं नाहीये. मध्यम आचेवर फक्त ह्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. हे मिश्रण छान उकळले आहे. आता गॅस बंद करून मी हे थंड करण्यासाठी ठेवून देणार आहे. हे मिश्रण थंड झाल्यावर मी मिक्सरमधून त्याची एकदम बारीक प्युरी करून घेतली. आता हे सर्व मी गाळणीने गाळून घेणार आहे.
यामध्ये मी 3 वाटी थंड पाणी घातलं. सुरुवातीला शिजवताना 1 वाटी पाणी घातलं होतं आणि आता 3 वाटी पाणी घातलं. एकूण 4 वाटी पाणी घेतलं. हे सगळं मिश्रण चमच्याने हलवून छान मिसळून घेतलं. आता ही फ्रुटी थंड होण्यासाठी मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फक्त 20 मिनिटांमध्ये आपली ही मस्त थंडगार फ्रुटी तयार होते. या आंब्याच्या सीझनमध्ये ही रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.